माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र व डोंबिवली विधानसभा क्षेत्राच्या करिता शिवसेना शाखेच्या माध्यमातून व त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन आणि लाईट हाऊस या संस्थेच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळावा 11 ऑगस्ट रोजी होरायझन हॉल येथे आयोजित करण्यात आलेला आहे. नुकत्याच परीक्षा झालेल्या आहेत आणि अनेक तरुण बेरोजगार नोकरीच्या शोधात आहेत आणि त्याकरता जसे आतापर्यंत अनेक मेळावे आयोजित केले त्याचप्रमाणे आणि हाही मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. एकूण 70 कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत आणि 3000 पर्यंत युवक युवती आणि ज्यांना चांगल्या नोकरीच्या शोधात आहेत असे तरुण उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे ऑन the spot सगळ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येत, जे ज्यांची पात्रता आहे त्यांना निश्चितपणे त्याच वेळेला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे.